जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा. जय Obc. जरांगेचा.
नारे चालू द्या ना.
जरांगेचा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीबद्दल अपशब्द वापरणाऱ्या जरांगेचा, जरांगेचा. एकच पर्व, एकच पर्व. जरांगेचा, जरांगेचा, जरांगेचा. जरांगेचा, जरांगेचा, जरांगेचा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीबद्दल एकच पर्व, एकच पर्व. जरांगेचा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीबद्दल अपशब्द वापरणाऱ्या जरांगेचा, जरांगेचा. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. जरांगेचा.
जरांगे पाटलांनी जे आंदोलन आंतर सराटी मधून जे आता मुंबईकडे कूच करणार आहे, OBC मध्ये घुसखोरी करण्यासाठी आणि मुंबईमध्ये घुसखोरी करण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी, तसेच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अपशब्द वापरले त्याबद्दलचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व OBC बांधव एकत्र आले आहे आणि एकत्रितरित्या जरांगेचा या ठिकाणी निषेध करीत आहोत.
भाऊ, परत
आधीपासून सर्व जातनिहाय संघटना आणि OBC संघटनांनी ज्यांना कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्या नोंदी तपासून त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास कोणीही हरकत घेतली नव्हती आणि त्यासाठी शिंदे समिती नोंदी तपासण्याचं कार्य करून राहिलं होतं. तर जरांगेंनी लोकशाही मार्गाने कुणबी समाजाच्या नोंदी तपासून ज्यांच्या नोंदी कुणबी आहेत अशा सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून द्यावे. मात्र त्यांचा जो हट्ट आहे की सर्व सरसकट मराठ्यांना OBCत आणण्याचा, तो आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.